जिंकणारा संघ हा पहिल्यांदाच विश्वविजेतेपदाचा मुकुट मिरवणार आहे. हो, पहिल्यांदाच. 2013 मध्ये नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांच्या कामाचं कौतुक केलं होतं, पण ते म्हणाले कायदा फक्त दंड देण्यासाठी नसतो, तो पुनर्वसनासाठीही असतो. त्यामागचा राजकीय सापळा, पोलिसांचा दबाव आणि आता सुरू झालेला न्यायाचा संघर्ष. तर सगळ्या निगेटिव्ह बातम्यांनंतर कोणाला तरी आनंद दिलासा देणारे या आठवड्यातील बातमी आहे वेतन आयोग संदर्भात. तर नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहत आहात विषय का मराठीवर घडामोडी घडताय काय. यामध्ये आपण आठवड्याभरातील महत्वाच्या बातम्यांचा घेत असतो सविस्तर आढावा, पण जरा हटके. तर या आठवड्यातील पहिली आणि महत्वाची घडामोड आहे ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या फायनल संदर्भात. तर आज भारत विरुद्ध आफ्रिका हा फायनल सामना रंगणार आहे आणि या अंतिम सामन्यात इतिहास घडणार हे नक्की आहे. नवी मुंबईतील डॉक्टर DY Patil sports academy येथे यजमान भारतीय महिला संघ आणि दक्षिण आफ्रिका महिला संघ आमने सामने येणार आहे आणि या सामन्यात जिंकणारा संघ हा पहिल्यांदाच विश्वविजेतेपदाचा मुकुट मिरवणार आहे. हो, पहिल्यांदाच. दोन्ही संघांनी या स्पर्धेमध्ये अनेक दिग्गज संघांना पराभूत करत हे शिखर गाठलं आहे. भारताने उपांत्य फेरीत सध्याच्या विजेत्या ऑस्ट्रेलियाला पराभूत करून ही फायनल गाठली आहे. तर दक्षिण आफ्रिकेने इंग्लंडला तब्बल 125 धावांनी हरवून पहिल्यांदाच विश्वचषकाच्या अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. हो, पहिल्यांदाच. भारतासाठी हा सामना जुन्या जखमा भरून काढण्याची संधी आहे, कारण भारताने 2005 आणि 2017 मध्ये उपविजेतेपदावर समाधान मानलं होतं. मात्र यावेळी भारताचा प्रवास जिद्दी आणि स्फोटक कामगिरीचा संगम ठरला आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या उपांत्य फेरीतील म्हणजे सेमीफायनलच्या मॅचमध्ये सर्वोच्च 339 धावांचा ऐतिहासिक पाठलाग भारताने केला. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या उपांत्य फेरीतील म्हणजेच सेमीफायनलच्या मॅचमध्ये 339 या मोठ्या धावसंख्येचा ऐतिहासिक पाठलाग भारताने केला, ज्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्जने जबरदस्त शतक आणि कर्णधार हरमनप्रीत कौरने लगावलेल्या 89 धावा यामुळे तो सहज गाठता आला असं म्हणता येईल. त्यामुळे टीममध्ये आता आत्मविश्वास भरभरून आहे. डॉक्टर DY Patil स्टेडियमचा परिचय, इथली अपराजित मालिका ही भारताची मोठी जमेची बाजू आहे आणि भारतीय फलंदाजी क्रम हा हाय प्रेशरमध्येही टिकून राहत आला आहे. दीप्ती शर्मा आणि श्रीचरणी यांच्या फिरकीमध्ये मधल्या षटकामध्ये म्हणजेच ओव्हरमध्ये प्रतिस्पर्ध्यांना रोखून ठेवण्याची क्षमता आहे, जी भूमिका आहे ती महत्त्वाची ठरणार आहे. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेचा प्रवास हा देखील खरी जिद्द आणि योग्य वेळी फॉर्म गाठण्याचं उदाहरण आहे. पहिल्या सामन्यात इंग्लंडकडून पराभव झाल्यानंतर त्यांनी जोरदार पुनरागमन केलं आणि त्याच इंग्लंडला उपांत्य फेरीत 125 धावांनी हरवलं. कर्णधार लोरा वॉलवॉर्टने 470 धावा करून स्पर्धेतील सर्वाधिक धावा करणारी ती खेळाडू ठरली आहे. 50 षटकांच्या विश्वचषकाच्या म्हणजेच वर्ल्ड कपच्या इतिहासात त्यांचा हा पहिला अंतिम सामना असल्याने त्यांच्या संपूर्ण देशासाठी देखील हा एक भावनिक क्षण आहे.
तरी सुद्धा त्यांच्यासाठी डॉक्टर DY Patil हे मैदान नवीन आहे. त्यांनी या स्पर्धेत इथून अजून एकही सामना खेळलेला नाही. पण इंग्लंड विरुद्धच्या जोरदार विजयाने आलेला आत्मविश्वास आणि संघभावना म्हणजेच टीम स्पिरिट त्यांना बळ देईल. भारताच्या फॉर्मात असलेल्या फलंदाजी क्रमाचा मुकाबला दक्षिण आफ्रिकेच्या वेगवान गोलंदाज मारिझान कॅम्प आणि आयाबोंगा खाका यांच्याशी पाहण्यासारखा ठरेल. तसेच दोन्ही संघाच्या फिरकी गोलंदाजांच्या मधल्या षटकातील ज्या लढती आहेत त्या इंटरेस्टिंग असतील हे देखील नक्कीच. तर DY Patil मैदान हे पारंपरिक फलंदाजीसाठी अनुकूल आहे. हे भारताच्या उपांत्य फेरीतील विक्रमी धाव चेजमुळे सिद्ध झालंच आहे. सुरुवातीला ढगाळ हवेत थोडा फायदा वेगवान गोलंदाजांना मिळू शकतो, पण एकूणच धावांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो संघ पॉवर प्लेमध्ये दोन्ही टप्प्यांवर म्हणजे फलंदाजी आणि गोलंदाजीवर नियंत्रण ठेवेल तोच विजयी ठरेल. तर तुम्ही सांगा कोणत्या संघाला पाठिंबा करणार पहिल्यांदाच महिला विश्वचषक उचलण्यासाठी? आपण भारत विषय का? तर पुढची बातमी आहे कला क्षेत्रातून. तर गेल्या आठवड्यात रंगभूमीने आपला मालवणी वस्त्रहरणकार गमावलाय. हो, कोकणची भाषा, लोकसंस्कृती आणि विनोदाचा संगम रंगमंचावर आणणारे गंगाराम गवाणकरच. कधी कधी एक व्यक्ती जात नाही तर संपूर्ण काळच संपतो असं म्हणावं लागेल, कारण मराठी रंगभूमीने गेल्या आठवड्यात गंगाराम गवाणकरांच्या जाण्याने असाच एक काळ गमावला आहे. पण त्यांच्या कलाकृती, कला संपदा या कायमच स्मरणात राहतील. वस्त्रहरणसारखं अजरामर नाटक देणारे रंगभूमीचे आधारस्तंभ गंगाराम गवाणकर यांचं 86व्या वर्षी मुंबईतील दहिसरमध्ये निधन झालं. त्यांनी अखेरचा श्वास घेतला. खरं तर त्यांच्या नाट्यप्रवासाची सुरुवात 1971 मध्ये त्यांनी बॅकस्टेज पासून केली. MTNL मध्ये नोकरी करत असताना त्यांनी रंगभूमीशी असलेलं प्रेम कधीच कमी होऊ दिलं नाही. कोकणच्या मातीतून आलेल्या त्यांनी मालवणी भाषेला रंगमंचावर आणलं आणि तिला प्रतिष्ठा दिली. वात्रट मेले, वन रूम किचन, दोघी, वर भेटू नका अशी असंख्य नाटके प्रेक्षकांच्या मनात आजही जिवंत आहेत. पण सर्वात गाजलेलं वस्त्रहरण या नाटकाने मच्छिंद्र कांबळींसारखा नटसम्राट घडवला आणि तब्बल 5000हून त्याचे अधिक प्रयोग हे गाजले. गवाणकरांचं आत्मकथन वाया वस्त्रहरण अजूनही प्रेक्षकांच्या मनात आहे. त्यांनी रंगभूमीला लोकभाषा दिली आणि लोकांना रंगभूमीचं हृदय दिलं. त्यामुळे गंगाराम गवाणकर गेले, पण त्यांचे शब्द, त्यांचा विनोद आणि त्यांचं वास्तव मराठी रंगभूमीवर कायम घुमत राहील हे नक्की. मुंबई चित्रपट नगरी म्हणजेच कलाकारांची मांदियाळी असलेलं शहर म्हणून की काय इथल्या दैनंदिन म्हणजेच डे टू डे लाईफमध्ये मूवी सारखे सीन घडले पाहिजे का? तर त्याचं झालं असं, मुंबई म्हणजेच कधीही न झोपणारं शहर, पण 29 ऑक्टोबरला पवईमध्ये असं थरार नाटक ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आणि विचलित सुद्धा केलं.
17 निष्पाप मुलांना ओलीस ठेवणारा एक कंत्राटदार आणि पोलिसांच्या गोळीबारात संपलेलं हे भयावह नाट्य. तर पवईतील RS स्टुडिओमध्ये दुपारी घडलेला हा प्रकार जणू चित्रपटासारखाच होता. रोहित आर्य नावाच्या कंत्राटदाराने 17 मुलांसह 19 जणांना ओलीस ठेवलं. सरकारकडून 2 कोटी रुपये थकीत असल्याचा संतापातून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. त्याचं झालं असं की ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या दुपारी 2 वाजता पवई पोलिसांना फोन आला, स्टुडिओमध्ये मुलांना ओलीस ठेवले. काही क्षणात घटनास्थळी पोलीस पोहोचले. NSG आणि अग्निशमन दल म्हणजेच फायर ब्रिगेड देखील दाखल झालं. सर्व बाजूंनी घेराव, आतून ओरडण्याचा आवाज आणि शेवटी एकच धडकी भरवणारा आवाज, गोळीबाराचा. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी कारवाई केली. गोळी रोहितच्या छातीत लागली आणि काही तासात त्याचा मृत्यू झाला. मुलं सुरक्षित होती, पण एक कहाणी संपली जी न्याय मागत होती. रोहित आर्य let's change उपक्रमाचा संस्थापक. शाळांमधील स्वच्छतेसाठी स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम त्याने राबवला होता. 2013 मध्ये नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. पण 2 कोटींचं पेमेंट राज्य शासनानं थकवलं, थांबवलं. उपोषणं, आंदोलने, पत्र, विनंत्या, काहीच उपयोग झाला नाही. अन्याय संपत नाही, आता अजीर्ण झालं आहे. ही त्यांची वर्षभरापूर्वीची पोस्ट आज भयानक सत्यात उतरली. त्यांनी सरकारला, मंत्र्यांना खुले प्रश्न विचारले, पण उत्तर मिळाली नाहीत. अखेर त्यांनी ही अंधारी वाट निवडली. वकील नितीन सातपुते यांनी मात्र पोलिसांचा एन्काउंटर फेक असल्याचा आरोप केला आहे. छातीत गोळी का झाडली, पायावर का नाही, असा सवाल त्यांनी केला. सरकार आणि पोलिसांवर चौकशीची मागणी होत आहे. त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. पत्नी आणि मुलगा चेहरा झाकून, सोबत नातेवाईक, शांतता आणि फक्त एकच प्रश्न होता, या मृत्यूला जबाबदार कोण? मुलांना ओलीस ठेवणं चुकीचंच होतं, पण न्याय, दुर्लक्ष आणि प्रशासकीय थंडपणा एखाद्या माणसाला अशा टोकाला नेऊ शकतात. रोहित आर्यची कहाणी ही फक्त थरार नाही, तर शासन, समाज आणि माणुसकीला विचार करायला लावणारा आरसा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणात ज्या तत्कालीन शिक्षण मंत्र्यांचं नाव आहे ते दीपक केसरकर यांनी पोलिसांनी एन्काउंटर केलं त्याला पाठिंबा दिला. अर्थात रोहित आर्यने जो मार्ग निवडला तो चुकीचाच होता. त्याचं समर्थन कोणत्याही परिस्थितीत होऊ शकत नाही. मात्र यासाठी जबाबदार नक्की कोण? थरार संपला, पण प्रश्न अजूनही जिवंत आहे. तर या good but not good case नंतरची पुढची न्यूज म्हणजे बातमी आहे विद्यमान सरन्यायाधीश रामकृष्ण Gawai यांच्या निवृत्ती संदर्भात. तर 23 नोव्हेंबर रोजी निवृत्त होणारे विद्यमान सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण Gawai भारतीय न्यायव्यवस्थेत संतुलित आणि संवेदनशील नेतृत्वाचे प्रतीक मानले जातात. न्यायमूर्ती Gawai यांनी आपल्या अल्पकाळात अनेक संविधानिक आणि सामाजिक प्रश्नांवर ठाम भूमिका घेतली. त्यांच्या खंडपीठाने संविधानातील समानतेच्या तत्वांना अधोरेखित करणारे निर्णय दिले. ते न्यायालयीन प्रक्रियेत मानवी मूल्यांचा आग्रह धरतात. अनेक वेळा त्यांनी सांगितलंय की न्याय हा केवळ कायद्याचा प्रश्न असून तो सामाजिक जबाबदारीचाही आहे.
14 मे रोजी सरन्यायाधीश पद स्वीकारलेल्या न्यायमूर्ती Gawai यांचा कार्यकाळ हा फक्त 6 महिन्यांचा होता, पण त्या काळात त्यांनी न्यायालयीन व्यवस्थेला स्थिर आणि सन्माननीय दिशा दिली. त्यांचा निरोप म्हणजे एक संवेदनशील, परिपक्व आणि शिस्तप्रिय न्यायाधीशाचा प्रवास संपत आहे, मात्र त्यांचा कार्यकाळ पुढील नेतृत्वाला नक्कीच प्रेरणा देणारा आहे. तर 23 नोव्हेंबर नंतर देशाच्या सर्वोच्च न्यायालयाची सूत्र एका नव्या पण अनुभवी हातात जाणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत, ज्यांनी पेगासेस, अनुच्छेद 370 म्हणजेच आर्टिकल 370 आणि लिंगभाव समानतेसंबंधीची प्रकरणे हाताळली आहेत आणि आता ते देशाचे 53वे सरन्यायाधीश होणार आहेत. त्यांच्याविषयी सांगायचं तर 10 फेब्रुवारी 1962 रोजी हरियाणातील हिसार जिल्ह्यात एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेले सूर्यकांता यांचे वडील शिक्षक होते. सूर्यकांता यांनी बालपणी शेती करूनच शिक्षण घेतलं. 10वीच्या परीक्षेसाठी जेव्हा ते हंसीला गेले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा शहर पाहिलं आणि हीच त्यांची सुरुवात होती. एका ग्रामीण शाळेतील विद्यार्थी ते देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदापर्यंतचा प्रवास. सूर्यकांता यांनी 2004 मध्ये पंजाब आणि हरियाणा न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारला होता. 2019 मध्ये त्यांची नियुक्ती सर्वोच्च न्यायालयात झाली. त्यानंतर त्यांनी संवेदनशील दृष्टिकोनातून अनेक ऐतिहासिक निर्णय दिले. एका प्रकरणात त्यांनी पत्नीचा खून करणाऱ्या पतीला शिक्षा दिली, पण त्याचबरोबर मुलींना शिक्षणासाठी शाळेत प्रवेश आणि आर्थिक मदत देखील मिळवून दिली. ते म्हणाले, कायदा फक्त दंड देण्यासाठी नसतो, तो पुनर्वसनासाठीही असतो. त्यांच्या खंडपीठाने दिलेले काही निर्णायक निर्णय, ज्यामध्ये कलम 370 रद्द करण्याचा निर्णयाला समर्थन, देशद्रोह कायदा रद्द करणाऱ्या खंडपीठावर सहभाग, वन रँक वन पेन्शन योजना घटनात्मकदृष्ट्या वैध ठरवली, पेगासस हेरगिरी प्रकरणात सायबर तज्ज्ञांची समिती स्थापन केली, त्यानंतर बार असोसिएशनमध्ये महिलांना 1/3 जागा राखीव ठेवल्या, बिहारमधील SIR मोहिमेत वगळलेल्या लाखो मतदारांच्या नावांची माहिती सार्वजनिक करण्याचे आदेश दिले. 24 नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती सूर्यकांता सरन्यायाधीश पदाची सूत्र स्वीकारतील. त्यांना सुमारे 15 महिन्यांचा कार्यकाळ लाभेल, म्हणजेच फेब्रुवारी 2027 पर्यंत ते देशाच्या न्यायव्यवस्थेचे नेतृत्व करतील. त्यांच्यासमोर अनेक आव्हाने असतील, ह्यात काही शंका नाही. न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या, डिजिटल न्यायप्रणालीचा विस्तार, न्यायव्यवस्थेत समान प्रतिनिधित्व आणि संविधानिक मर्यादा राखून न्यायिक सक्रियता कायम ठेवणं. परंतु सूर्यकांता यांच्या व्यक्तिमत्वात कायमच काटेकोरता आणि मानवी संवेदनशीलता याचा उत्तम संगम आहे. त्यामुळे आपल्या मते न्यायमूर्ती सूर्यकांता यांच्या कार्यकाळात भारतीय न्यायव्यवस्था कुठल्या दिशेने जाईल याबद्दलचं आपलं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. आत्ताच कोर्टाची बातमी झाली, मग परत एखादी केस आलीच पाहिजे का? काय चाललंय राव, नुसत्या घडामोडी घडताय पण नकारात्मक.
तर बातमी आहे एका अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी घटनेची, डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाची. तर यातलं नेमकं सत्य काय? एका तरुण महिला डॉक्टरचा मृत्यू, त्यामागचा राजकीय सापळा, पोलिसांचा दबाव आणि आता सुरू झालेला न्यायाचा संघर्ष. तर बघूयात कोण होत्या डॉक्टर संपदा मुंडे. डॉक्टर संपदा मुंडे फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या 28 वर्षीय महिला डॉक्टर, कामात कुशल, जबाबदार आणि रुग्णांची काळजी करणाऱ्या डॉक्टर अशी त्यांची ओळख होती. पण 29 ऑक्टोबरच्या रात्री त्या अचानक फलटणमधील मधुदीप हॉटेलमध्ये मृतावस्थेत सापडल्या. सुरुवातीला पोलिसांनी त्याला आत्महत्या म्हटलं, पण थोड्याच वेळात प्रकरणाने धक्कादायक वळण घेतलं. सुसाईड नोट मिळाली, ज्यामध्ये धक्कादायक आरोप करण्यात आला होता. डॉक्टर मुंडे यांच्या हातावर लिहिलं होतं, माझ्या मृत्यूला जबाबदार पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर हे आहेत. त्या दोघांवर बलात्कार आणि मानसिक छळ केल्याचा आरोप केला होता. त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलंय की संपदा गेल्या काही महिन्यांपासून मानसिकदृष्ट्या त्रस्त होत्या. त्या म्हणत असत की वरून दबाव येतोय, मला खोटं प्रमाणपत्र द्यायला भाग पाडलं जातंय. संपदा यांनी जून आणि ऑगस्ट 2025 मध्ये पोलीस आणि आरोग्य खात्याकडे देखील लेखी तक्रार दिल्या होत्या आणि त्यांनी नमूद केलं होतं, म्हणजे सांगितलं होतं की त्यांच्यावर फिटनेस सर्टिफिकेट आणि शवविच्छेदन म्हणजेच पोस्टमॉर्टमचा खोटा जे प्रमाणपत्र आहे ते देण्यासाठी दबाव आणला जातोय. पण या तक्रारींकडे कोणीच गांभीर्याने पाहिलं नाही आणि अखेरीस त्यांनी हे पाऊल उचललं. या घटनेनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली. महिला आयोगाने 5 दिवसात अहवाल मागवलाय, पण विरोधकांनी सरकारवर आरोप केले की फडणवीस सरकार आरोपींना वाचवतंय आणि दबाव टाकतंय. शिवसेनेच्या सुषमा अंधारे यांनी थेट दावा केलाय की ही आत्महत्या नव्हे तर हत्या आहे आणि भाजपचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यावर त्यांनी थेट आरोप लावला आहे. काँग्रेसचे सचिन सावंत, राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांनी सुद्धा या प्रकरणात हस्तक्षेप केला आहे. राहुल गांधींनी संपदा यांच्या कुटुंबियांशी संवाद साधून न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही दिली आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी फलटणच्या सभेत सांगितलंय की निंबाळकर निर्दोष आहेत, विरोधक फक्त राजकारण करत आहेत. तर आतापर्यंत पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. गोपाळ बदने जे की पोलीस अधीक्षक आहेत त्यांना निलंबित करण्यात आलं आहे, तर प्रशांत बनकर अभियंता या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर दोघांवर बलात्कार, छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे गुन्हे दाखल झाले आहेत. शवविच्छेदन म्हणजेच पोस्टमॉर्टम अहवालानुसार मृत्यू गळफासामुळे झाला असला तरी सुसाईड नोटमधील हस्ताक्षर जुळत नाही असा कुटुंबाचा दावा आहे. काहींना हे प्रकरण दबावाखालील आत्महत्या वाटतंय, तर काहींच्या मते ही पूर्वनियोजित हत्या आहे. राज्य महिला आयोगाचा अहवाल अद्याप प्रलंबित आहे आणि SIT तपासणीची मागणी सातत्याने वाढत आहे. तर मित्रांनो, की डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू ही फक्त एक व्यक्तीची हानी नाही, तर संपूर्ण व्यवस्थेचं अपयश आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे, सत्य बाहेर येईल का, की हा आवाजही राजकारणाच्या गदारोळात हरवून जाईल?
तर सगळ्या निगेटिव्ह बातम्यांनंतर कोणाला तरी आनंद दिलासा देणारी या आठवड्यातील बातमी आहे वेतन आयोग संदर्भात. कर्मचाऱ्यांचा 8वा वेतन आयोग लागू होणार आहे. वेतन आयोग म्हणजे नेमकी काय आणि 8वा वेतन आयोग लागू होणार म्हणजे नेमकी काय होणार हेच जाणून घेऊयात आजच्या घडामोडीच्या VishayKa Highlights मध्ये. तर आपल्या देशात लाखो सरकारी कर्मचारी केंद्र आणि राज्य सरकारमध्ये काम करतात. त्यांना त्यांच्या कामाच्या बदल्यात योग्य पगार, भत्ते आणि पेन्शन मिळावं यासाठी सरकार दर 10 वर्षांनी एक वेतन आयोग स्थापन करतं. हा आयोग म्हणजेच एक विशेष समिती जी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार, भत्ते आणि निवृत्ती वेतनाच्या पुनरावलोकन म्हणजेच रिव्ह्यू करते. आतापर्यंत भारतात 7 वेतन आयोग लागू झाले आहेत. 7वा वेतन आयोग 2016 साली लागू झाला, ज्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचा पगार वाढला होता. त्याआधी 6वा वेतन आयोग लागला होता जो 2006 साली, 5वा 1996 मध्ये, म्हणजे साधारण प्रत्येकी 10 वर्षांनी हा बदल होतो. महत्वाचा प्रश्न की 8वा वेतन आयोग कधी लागू होणार? तर मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत 8वा वेतन आयोगाच्या रचनेला मंजुरी देण्यात आली आहे आणि या आयोगाच्या अध्यक्षपदी सुप्रीम कोर्टाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची निवड देखील करण्यात आली आहे. आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे आणि जर हे सगळं वेळेत झालं तर 1 जानेवारी 2026 साली 8वा वेतन आयोग लागू होऊ शकतो. वेळेत झालं तर, आणि वेळेत होईल, पगार वाढणार आहे कर्मचाऱ्यांचा, सरकारी तर सरकारी कामं जोरात होतील. असो, यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला असेल सगळ्यांनाच, तो म्हणजे पगार वाढ किती होणार? तर 7व्या वेतन आयोगात किमान मूळ वेतन 7,000 वरून 18,000 करण्यात आलं होतं. त्याच फॉर्म्युलाच्या आधारावर 8वा वेतन आयोगात किमान मूळ वेतन 18,000 वरून 51,480 पर्यंत जाऊ शकतो असा अंदाज आहे. 7व्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता, तर 8व्यामध्ये 2.86 होण्याची शक्यता आहे, म्हणजे जवळपास दुप्पट पगार. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, तर महागाई आणि लिव्हिंग कॉस्टचा आधारावर एक क्रमांक म्हणजेच नंबर निश्चित केला जातो, ज्याला फिटमेंट फॅक्टर असं म्हटलं जातं, ज्याच्या आधारे कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन आणि पेन्शनधारकांची पेन्शन अशी निश्चित होते. फिटमेंट फॅक्टर आणि सध्याचा मूळ वेतनाचा गुणाकार करून 8व्या वेतन आयोगातील मूळ वेतनाची रक्कम काढता येऊ शकते. त्यामुळे सध्या तरी 8वा वेतन आयोग म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर वेतन आयोग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आणि भत्त्याचं पुनरावलोकन करणारी अधिकृत समिती. आणि 8वा वेतन आयोग आता मंजूर झाला आहे, जो कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026 पासून लागू होऊ शकतो. तर तयार राहा, कारण पुढच्या काही वर्षात पगार अपग्रेड होणारच आहे सरकारी कर्मचाऱ्यांचा. प्रायव्हेटवाल्यांनो MIDC जिंदाबाद. तर हा होता आजचा घडामोडी घडताय का आजचा एपिसोड. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला? आजच्या ज्या बातम्या आहेत, ज्या काही घटना घडल्या आहेत, त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि VishayKa मराठीला सबस्क्राईब करा आणि घडामोडीच्या या एपिसोडला शेअर करा. नमस्कार.